मग आम्हासी प्राणांत.
एक एक गोला वानरामंदी, त्या अस्वलामंदी, त्या माकडामंदी आहे आणि ते सर्वच एकमेकापेक्षा बलवान आहेत. ते जर एकत्रित झाले तर मग आम्हाशी प्राणांत, आम्हाला प्राणाला मुकावं लागणार आहे, आम्ही शिल्लक राहणार नाही. असं रावण गादीवर गुडघ्या इतक्या बसले, पण चिंतेने व्याकुळ झाले आपल्या मनाला. रावणानं कपाळाला हात लावला, ओंगळ तोंड केलंय आणि ओंगळ तोंड करून म्हणाले, आता काय करू विचार, प्रधान मारिले समग्र. 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, 16 प्रधान, इंद्रजितासारखा मुलगा, कुंभकर्णासारखा भाऊ, पोटचे गेले, पाठचे गेले, सोयरे गेले, धायरे गेले, कोणी शिल्लक साठी आणि सगळं गेल्या. आता तुम्ही तरी सांगा की आता काय करू? याला काहीच करू, गुळ खायचं नाही.
ऐसे चिंतिता रावणा करू विसरला भोजना.
विसरला.
विसरला उदकपान.
भूक लागना आणि जेवणा गेल्या मला त्याला पडत नाही, त्याला सत्रुंजी असू द्या, मॅट असू द्या, नाही भूक लागणं गेल्या कसं करते?
निवासे उठी बैसी तव देखिले काळनेमीसी लागला.
झोप येईना गेलेला माणूस ह्या डंगाव, त्या डंगाव, ह्या डंगाव, सगळं घर आनंदानं झोपलंय. होय माय, सगळे झोपले, त्याला काय फिकीर आहे? आणि तुम्हाला कायची फिकीर आहे म्हणजे पडल्या पडल्या उगी नाल्या मोपाल्या पत्रा.
इथे विनळ खजिराते.
उठू लागलं, बसू लागलं, उठू लागलं, बसू लागलं, उठू लागलं, बसू लागलं. चांदू मामा म्हणले, महाराज, ते कामून उठू बसू लागले? मी म्हणलं, कदाचित त्यांना म्हैस घेतली असं, हिवाळ्याचे दिवस पाहू ना, तव देखिले काळ नेमीशी, मग चरणाशी लागला. हरी नाही, राम राम नाही, हातात हात घातला नाही, कवा पावड्याला घरला नेऊन
चारी हात.
हो, हो.
केवळ
चार तोंडामध्ये आलंय. इतक्या महाराज ताडामाडाच्या झाडासारखी भिंगुळवाणी विद्रूप आकृती त्यांच्या शरीराची. असू द्या, पण विचारानं चांगलं असं जावं. आता याचे विचार कसे पुढे आपल्याला ऐकायला मिळणार आहे? रंगारूपाचं
दरी घाबरायचा काळा शरीर मुख
आणि पर्वताच्या दरीसारखी बसलेले आमचे वारकरी म्हणले, महाराज, एका तोंडाने ते रामायण वाचित असेल, एका तोंडानं गीता वाचित असेल, एका तोंडानं भागवत सांगत असेल, एका तोंडानं ज्ञानेश्वरी वाचित असेल, नाही कीर्तन करत असेल. मी म्हणलं, तसलं नव्हतं काही.
एका तोंडानं, एका तोंडानं वारकऱ्याची एवढे साचे ब्रह्मदेवाकडे येतं. नांदेड जिल्ह्यातले, तालुक्यातले द्या सोडून, गावातले सोडून द्या, मंडपातले तितके बघा, सगळे सारखे आहेत का? ब्रह्मदेवाकडे साचे तरी किती येतं? प्रत्येकाचा साचा बदल आहे, त्याचं नाव ब्रह्मदेव. ज्याला यमाने भ्यावं त्याचं नाव काढले. पाहिल्याबरोबर भीतीचं वातावरण तयार हो, भीती स्वरूप आहे. लागला डांबरा तर त्याच्यामध्ये बदलच नाही. नाथराय त्याच्या रंगारूपाचं वर्णन करू लागले. कलर गेला तर पैसे वापस.
अति भयानक शरीर त्यासी प्रार्थी दस शिर तो जाऊनी सत्वर.
नावाच्या पाहुण्याच्या पुढं 14 चौकड्याचं ज्याला राज्य आहे, 80,000 पत्नी आहे महाराज, शुद्ध कांचनाची सप्त कोटी असे सोन्याचे सोडून हातामध्ये झोळी भिकाऱ्याची घेतली आणि भिकाऱ्याची झोळी घेऊन माय म्हणलाय माय. आणि जिला माय या शब्दाने बोल रूप आहे, विद्रूप रूप आहे, अशा काळनेमी नावाच्या पुढे, पाहुण्याच्या पुढे हात जोडून
समुद्र पर्वतांना टाकावा.
सात समुद्राच्या पलीकडं आकुश पर्वतावर औषधी आणण्यासाठी होते. कशासाठी? महाराज, आपलं काम जुळून घेण्यासाठी, जुळून घेण्यासाठी. आणि एकदा काम जुळलं बस. तसा रावण अतिनम्र झालेला आहे. कुणाच्या पुढं? काळनेमीच्या पुढे.
तुझ नमो वेगे गमन म्हणून आलो तुझ शरण.
आता काळनेमी मनात विचार करायलाय, हिरण्यकशिपूनी कपट केलं, प्रल्हादाला मारण्याचा 11 वेळेस काय असेल ते प्रयत्न केलेला आहे, पण परिणाम शेवटी त्याच्या उलटा पडला आणि त्यालाच प्राणाला मुकावं लागलं. आता मोठ्या मोठ्याचं तसलं झालंय, माझं कसं होईल?
भगे व्यापिले शरीर कपट साधिले चंद्र क्षय रोगे तो व्यापिला.
वा. इंद्राने कपट केलं, अहिल्याला छळा गेला, परिणाम त्याच्या अंगामध्ये 1000 भग पडले. चंद्राने कपट केलं, तारेला छळायला गेला म्हणा, गुरुपत्नीचा अभिलाष केला म्हणा, त्याचा परिणाम अंगावरले कपडे काळे होऊ द्या, उद्याच्याला धुवून तुम्हाला स्वच्छ करता येतील आणि किती काळे झाले तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही, पण तुमच्या आचरणाला तर मात्र काळा डाग लागू देऊ नका. सगळ्यात जाचक जात असेल तर आचरणाचा आहे आणि एकदा आचरणाचा डाग कपाळावर पडला रे पडला, केवढ्याही मोठ्यानं जवळ घेऊ द्या, पुन्हा निघणार बरं का.
चंद्राच्या कपाळावर डाग पडलाय, महादेवानी कपाळावर धारण केलं तरीही निघाला आहे ना महादेवाच्या कपाळावर चंद्र? मोठ्यानं जवळ घेतले की निघावं की, पण निघाला नाही. म्हणून आचरणाचा डाग पडू नये. बाकी कपडे उद्या काळे, काही फरक पडत नाही. चंद्राने कपट केलं, परिणाम त्याला काळं व्हावं लागलं. मी तर बारीक माणूस आहे, माझं कसं होईल?
खाऊन जेवून घर घेणे, वा. ऐसे मांडिले सहस्रार्जुने.
बरं.
सांडोनी हस्तपाद छेदने, वा. शेकी प्राणे निमाला.
माहितीतली कथा आहे. सहस्रार्जुन नावाचा राजा जंगलामध्ये गेला होता. जमदग्नी ऋषीनं त्यांना कामधेनू बोलून घेऊन सगळ्या संन्यासी जेवायला वाढलं. जेवण झाल्यावर ह्यानं म्हणला, एवढं अन्न कुठं तयार झाले बघा. एकाने बघितलं, कामधेनूपासून तयार झाले, कामधेनूच घरला घेऊन जावं म्हणलं. आणि त्याचा परिणाम त्याला 1000 हात तोडून परशुरामाने मारले. माहिती एक सगळी कथा. आता महत्वाचा सांगतो ऐका. असले सहस्रार्जुन राजे आज जगात लय फिराले. खाऊन पिऊन घर घेणे. त्या सहस्त्रार्जुनासारखा बरं का. मी एक वाक्य बोलून जातो, बाकी तुम्ही सुज्ञ आहात, ओळखून घ्या. आजकाल माणसं सरडेवणी रंग बदलालेत, सरडेवणी. बदल एवढाच आहे, सरडा विघ्न आल्यावर, संकट आल्यावर रंग बदलतय आणि माणसं संकट निघून गेल्यावर रंग बदलालेत, पण रंग बदलल्याशिवाय. मग सहस्रार्जुनानं बदललं ना, परिणाम त्याला मरावं लागलंय. माझं कसं होईल?
येणे राव भीक मागो गेला आपण, सीते कोरान देई मात.
जशी ओळी आहे तसं मी तुमच्या पुढे टाकतो ऐका. जाऊ द्या बाकीच्याचं. हे रावण, ह्यो का हे रावण राजा होता, भिक्षुक झाला, भगवा झाला आणि सीतेच्या दारात जाऊन भिक्षा मागायला लागला. कोणत्या रूपात मागितले सगळ्याला माहिती आहे. कोणता झालता? गोसाई होऊन गेलाय, गोसाई. भगव, भगव. मी भगव्यावर भर देतो, नीट ऐका. जोपर्यंत या रावणाच्या अंगावर भगवं होतं, तवर त्यानं सीतेला माय म्हणलंय, तवर माय दिसत होती. भगवं टाकून त्यानं मूळ रूपात आला की मग काय म्हणाला, ऐका पुढची ओळ.
दुईजित पुत्र सैन्यासी मारविले.
माय जिला म्हणत होता तिला मागून म्हणाला, आता माझी बायको हो. मी एवढंच बोलून जातो माय बापो. ज्यांची वृत्तीच व्याभिचारी आहे, अशा माणसाच्या पुढं 100 वर्षाची म्हातारी जरी उभा राहिली तरी तिच्यात त्याला बाईच दिसते. पण ज्यांची वृत्ती सात्विक आहे, शुद्ध आहे, पवित्र आहे, अशांच्या पुढं 20 वर्षाची तरणी ताटी पोरगी जरी उभारली ना, तर त्या पोरीत सुद्धा त्याला माय दिसते. ही आमच्या देशाची संस्कृती आहे.